खवय्यांना खुशखबर, तासगावमध्ये आज 4 वाजता नाथब्रह्मा इडली जी महाराष्ट्रभर फेमस आहे त्याचं उद्घाटन, जोरदार उद्घाटन चालू आहे या ठिकाणी. आणि विशेषतः असं आहे की या उद्घाटनाला त्यांनी अशा ऑफर ठेवले की इडली 4 वाजल्यापासून ते 7 वाजेपर्यंत फ्री ठेवलेली आहे. नादब्रह्मा इडली तासगाव, ज्यांना खरंच टेस्ट घ्यायच्या इडलीचे त्यांनी 4 ते 7 या वेळेत भेट द्यायची आहे. आणि तुमच्या मित्रांना ज्यांना ज्यांना खायची सवय आहे इडली वगैरे त्यांना या ठिकाणचा पत्ता सांगायचा आणि हा व्हिडिओ शेअर करायचा जास्तीत जास्त आणि या व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. तर तासगावमध्ये कुठं नेमकं हे ओपनिंग चालू आहे ते आपण बघूया. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे या बाजूला, त्या महाराजांच्या पुतळ्याच्या बरोबर मागं जोग हॉस्पिटल आहे. जोग हॉस्पिटलच्या समोर ही नादब्रह्मा इडली स्टोअर आज चालू झाले. आणि या ठिकाणी माननीय माजी खासदार संजय काका पाटील हे देखील थोड्या वेळात भेट देणार आहेत. आणि आत्ता इडली तर फ्रीमध्ये चालू आहे. आता बघा, तासगावातील बरेच इडली प्रेमी या ठिकाणी भेट देऊन इडलीचा आस्वाद घेत आहेत. तर तुम्हालाही यायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी इडलीचा आस्वाद घेण्यासाठी येऊ शकता. तर पत्ता असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या मागं तासगावात जोग हॉस्पिटलच्या समोर हे इडलीचं नवीन सेंटर उघडले, नादब्रह्मा इडली. या ठिकाणी इडली बिलकुल आता फ्री आहे. 4 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत इडली फ्रीमध्ये मिळणार आहे. तर तुम्हीही या आणि तुमच्याही मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी संभाजी पाटील, एकापेक्षा एक या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर अशा तासगाव आणि तासगावच्या पंचक्रोशीतील काही आपण नवीन नवीन होणाऱ्या घटना आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा व्हिडिओ आता लाईव्ह आहे, लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून तुमचे मित्र पण या ठिकाणी इडली खाण्यासाठी भेट देतील. आणि उद्यापासून या इडली सेंटरला दिवसभर 10 रुपयाला, फक्त 10 रुपयाला इडली मिळणार आहे कायमस्वरूपी. तर तुम्ही बाहेरचं जास्त आता बाहेरचं खायला नको म्हणायला लागल्यात, पण हे अतिशय पौष्टिक असं इडलीचं सेंटर चालू केले, नादब्रह्मा इडली. तुम्हाला दाखवतो इडली सेंटर. हे बघा, इथं इडलीचं वाटप आत्ताच चालू केले. तर बघू शकता 7 वाजेपर्यंत इडली बिलकुल फ्री मध्ये आहे. तरी तुम्ही या इडली सेंटरला भेट देऊ शकता. आत्ताच उद्घाटन झाले या इडली सेंटरचं, नादब्रह्मा इडली.
नमस्कार मित्रांनो, मी संभाजी पाटील आपले एकापेक्षा एक या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. उद्घाटन झाले आता आणि इडली फ्री मध्ये चालू आहे आणि इकडं या ठिकाणी वाजंत्री पण जोरात वाजवायला लागल्यात. बघूया आपण वाजून जाऊ. तासगावमध्ये नादब्रह्मा इडली ओपनिंग होणार ही चर्चा खूप दिवसापासून होती. तर खवय्यांचा आज वाट बघायचा टाइम संपलाय, तर आजपासून ओपनिंग झालेलं आहे आणि फक्त 10 रुपये तासगावमध्ये इडली मिळणार आहे उद्यापासून तासगावकरांना. तर तुम्ही नक्की भेट द्या आणि आता तर इडली फ्रीमध्ये आहे, त्यामुळे लवकरात लवकर भेट द्या. 10 रुपये इडली उद्यापासून मिळणार आहे, खरं आत्ता फ्री आहे. आणि तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बरोबर मागच्या साईडला जोग हॉस्पिटल समोर हे centre Nadbrahma idli centre opening झाले, जोरदार ओपनिंग झाले. आणि माजी खासदार संजय काका पाटील ही या ठिकाणी भेट देणार आहेत थोड्याच वेळात. आणि तात्पुरती आत्ता इडली 4 ते 7 या दरम्यान फ्रीमध्ये ठेवले आणि खवय्यांची गर्दी बघा इथं. तर बघूया आपण नक्की इडली कशी भेटते. या बघा इडलीला गर्दी. ए काय काय मित्रांनो, काय चाललंय? इडली खायला आलाय काय? कधी कळालं तुम्हाला चालू झाले म्हणून? हा, मग ह्याच्या आधी अगोदर कुठे नाद ब्रह्माची इडली खाल्ली आहे का तुम्ही? नाही, पहिल्यांदाच खाणार आहे. टेस्ट सांगा जाताना. काय काय दादा, तुम्ही खाल्ली आहे का नाद ब्रह्मा इडली?
इडली म्हणजे एक नंबर शेवटच. खाली इडली वर खाली
कुठे खाल्ल्या? बर, तासगाव मध्ये आपल्या इडली नाद ब्रह्मा चालू होतंय, कसं वाटतंय तुम्हाला?
एक नंबर इडली शेवटच.
बर, आणखीन कोण आले सोबत?
टेस्ट म्हणजे शेवटच.
हो इकडे.
हा, हे बघा, हे दादा इडली घेऊन आल्यात.
हा काय नाद खोळा, शेवट नाद खोळा.
कशा आहे इडली? खाल्ली का नाही आज तुम्ही? याच्या अगोदर खाल्ली आहे का नाद ब्रह्मा इडली?
नाही, असली इडली खाल्लीच नाही कधी.
नाही खाल्ली. टेस्ट जोरात आहे.
नाद खोळा एकदम एक नंबर, काही नाही, सगळ्यात भारी.
बाहेर वगैरे कुठे खाल्ली आहे का? आणि काय ह्याचं काय नाव आहे?
हो का, छोटू पण आहे हे, सक्षम सक्षम वाजवणे सगळ्यात भारी एकदम.
सक्षम. बर, मिळाली इडली? इडली दाखवा जरा.
हो का, इडली दोन प्लेट आहे का ना
हे बघा, हे अशा पद्धतीने आज नाद ब्रह्मा इडली तर्फे इडली फ्री आहे बिलकुल.
एकदम.
नुसतं बघून तुम्हाला कळालं असेल की इडली कशी झाली. या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
कसे आणि एवढं कस्टमर भेटू शकत नाही.
आणि 7 वाजेपर्यंत इडली बिलकुल फ्री मध्ये आहे.
काय करायला काका शेवट हो.
एक मिनिट चेक करूया आपण. जरा मोबाईल आहे का कोणाला? लाईव्ह चालू आहे का? जरा लॉक काढा की. चॅनल सबस्क्राईब,
लॉक नाही, लॉक नाही झाला.
युट्यूब उघडा, युट्यूब आपला चॅनल आहे हो युट्यूबवर. काका म्हणले चॅनल जरा उघडून द्या म्हणून बघूया.
एका
एकापेक्षा एक युट्यूब चॅनल, एकापेक्षा एक चॅनल. अरे
लाईव्ह कुठं चालला लाईव्ह?
अरे लाईव्ह चालू आहे का नाही?
कुठं आहे? Tasgao kavthemahankal. चला मी धरू काका जरा तर धरा द्या कसा बघा बघ बस जरा.
थांब जरा. अरे चालू झालं नाही, थांब, चालू झालं नाही. एक मिनिट मोबाईल जरा काका, चालू.
शेवट रे शेवट करा चला. अरे.